कामगारांचे हित जोपासण्यासाठी आपण सामाजिक काम करत आहोत आणि कामगारांच्या न्याय हक्काकरता लढणार. उद्यानपंडित गणपतराव पाटील यांची कामगार स्नेह मेळाव्यात ग्वाही. शिरोळ येथील दत्त सहकारी साखर कारखाना अत्यंत अडचणीत असूनही श्री दत्तचे कामगार जीवाचे रान करून कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्यामध्ये मोलाची भूमिका घेत आहेत. सहकार चळवळ टिकवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचे जीवन फुलवण्यासाठी सर्वांनी मिळून काम केले पाहिजे. आगामी काळात कामगारांच्या सदैव सोबत राहून कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, अशी ग्वाही उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ अध्यक्ष तात्यासाहेब काळे म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील यांनी कामगारांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धाडसी निर्णय घेतले होते. त्याच पद्धतीने कामगार हितासाठी गणपतराव पाटील यांचे कार्य सुरू आहे. कारखाना सेवेत निवृत्त झाल्यानंतर कोणीही बोलावत नाही, मात्र आजी माजी कामगारांचा सस्नेह मेळावा घेऊन कामगारांच्या हिताचा निर्णय आणि विचार घेतला जातो, ही कामगारांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ कार्याध्यक्ष राऊसो पाटील म्हणाले, साखर कारखाना कामगारांच्यासाठी नव्याने समिती गठीत होणार आहे. या समितीमध्ये गणपतराव पाटील यांनी नेतृत्व करावे अशी आमची इच्छा आहे. गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून साखर कारखानदारीला वैभव प्राप्त होणार आहे. गणपतराव पाटील यांनी शिरोळ विधानसभा लढवावी. सर्व कामगार पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कारखाना कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कोल्हापूर जिल्हा साखर कामगार समन्वय समिती अध्यक्ष अविनाश पाटील, धोंडीराम दबडे, दत्तात्रय कोरे, चंद्रशेखर कलगी आदींनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात सहकार महर्षी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. युवा व्याख्याते वसंतराव हंकारे यांचे प्रेरणादायी व्याख्यान झाले. यावेळी व्हाईस चेअरमॅन शरदचंद्र पाठक, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ सचिव संजय मोरबाळे, कारखाना सर्व संचालक, संचालिका, अधिकारी वर्ग, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.